महाडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अनोखे आंदोलन,खड्ड्यात पोहण्याची स्पर्धा घेऊन वेधले प्रशासनाचे लक्ष. महाडमध्ये अंतर्गत रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली असून वाहन चालक आणि प्रवाशांचे खड्ड्यातून प्रवास करताना हाल होत आहेत. शारीरिक वेदनेबरोबरच खड्ड्यात वाहने आदळून वाहनातही बिघाड होत असून खड्ड्यांच्या समस्येवर प्रकाश टाकण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात खड्ड्यात पोहण्याची स्पर्धा घेऊन अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी महाड नगर परिषद प्रशासकीय कारभाराविरोधात संताप व्यक्त करण्यात आला. कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी देत महाड नगर परिषदेच्या भोंगळ कारभाराचा निषेध नोंदवला. लवकरात लवकर खड्डे न बुजवल्यास उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी नागरिकांसमवेत दिला आहे. महाडमध्ये अंतर्गत रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली असून वाहन चालक आणि प्रवाशी वर्गाचे खड्ड्यातून प्रवास करताना अतोनात हाल होत आहेत. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.